मी आहे लघुकोन. मी आहे काटकोन. मी आहे विशाल कोन.
काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन.
काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, विशाल कोन, काटकोन. लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काटकोन, विशाल कोन. काटकोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन. लघुकोन, कोन, काटकोन, विशाल कोन.
काटकोन आहे सगळ्यांचा. लघु बघू दे सगळ्यांचा लघु. हा, काटकोन,
काटकोन,
विशाल कोन.
विशाल कोन.
बघू दे सगळ्यांचा, हात पुढे करा. विशाल कोन दाखवा. शाबाश, व्हेरी गुड.